महायुतीमध्ये निधी वाटपावरनं वाद सुरू आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिंदेंच्या आमदारांची मुख्यमंत्र्यांकडे नाराजी पाहायला मिळाली आहे. निधी वाटपाबाबत अजित पवारांशी मुख्यमंत्री स्वतः बोलणार असल्याचं कळतंय. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आमदारांना हे आश्वासन दिलंय. मंत्रिमंडळ विस्तार लवकरात लवकर करण्याचीही आमदारांकडून मागणी करण्यात आलेली आहे. तर वर्षा निवासस्थानी झालेली आमदारांची बैठक आणि या आमदारांच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांनी सगळ्या आमदारांना हे आश्वासन दिल्याची माहिती समोर येते. शिंदेंच्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. निधी वाटपाबाबत अजित पवारांशी मुख्यमंत्री स्वतः बोलणार असल्याचं कळतंय. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. धनंजय दळवी आपले प्रतिनिधी सोबत आहेत. धनंजय, नेमकं काय म्हणणं होतं शिंदेंच्या सगळ्या आमदारांचं आणि यावरती मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे?
गुरु, जर आपण पाहिलं तर काल वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी 2.5 तास ही बैठक पार पडली आणि यामध्ये सर्व आमदारांनी जे आहे नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर निधी वाटपाला घेऊन महायुतीमध्ये अलबेल असल्याचं सध्या पाहायला मिळते, कारण की शिवसेनेच्या आमदारांना जो आहे तो निधी योग्यरित्या मिळत नसल्यामुळे, निधीचं वाटप जे आहे ते होत नसल्यामुळे ती तक्रार जी आहे ती मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आता स्वतः ajitpawar यांच्याशी या सगळ्या संदर्भात बोलणार आहे. आणि जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये सध्या एक निधी वाटपाचा मुद्दा होता. दुसरा मुद्दा जर आपण पाहिला गुरु, तर ज्या loksabha निवडणुका झाल्या त्या loksabha निवडणुकीमध्ये सुद्धा भाजप नेत्यांनी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी काम न केल्यामुळे जो तिढा निर्माण झाला, त्या प्रकारे जे सगळं झालं या सगळ्या संदर्भात देखील नाराजी जी आहे ती आमदारांकडून व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे आता मुख्यमंत्री या सगळ्या संदर्भात देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याशी चर्चा करणार असल्याचं जे आहे ते कळतंय. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या चर्चेमध्ये पाहायला मिळाल्या, या बैठकीमध्ये झालेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या त्याला घेऊन देखील या बैठकीत चर्चा करण्यात आली. लवकरात लवकर जे आहेत ते जागा वाटप व्हावं आणि त्याचबरोबर जे आमदार आहेत त्यांच्या उमेदवारी जर जाहीर झाली तर योग्यरित्या यंदा जो आहे विधानसभेला प्रचार करता येईल, पुरे आता वेळ जो आहे तो आमदारांना मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर जागा वाटप जी आहे ती सुद्धा व्हावी असे विविध मुद्दे असतील, त्याचबरोबर मतदारसंघातल्या अडचणी असतील, मतदारसंघातले प्रश्न असतील ते या आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे मांडलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या मतदारनिहाय चर्चा जी आहे ती मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आली आणि योग्य ती कार्यवाही होईल असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांकडून या आमदारांना देण्यात आलेलं आहे. गुरु,
धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर महायुतीमध्ये निधी वाटपावरनं आता वाद समोर येतो आहे आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री eknathshinde हे स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहेत.